INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 20 नोव्हेंबरला होणाऱ्या 140 अंबरनाथ विधानसभा निवडणुकीअंतर्गत महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे तसेच महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्यात थेट चुरस असून दिनांक 18 नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांच्या प्रचारार्थ भव्य दिव्य अशा प्रचार रॅलीचे आयोजन लादीनाका बोवापाडा येथून करण्यात आले होते. राजेश वानखेडे यांच्या माध्यमातून महालक्ष्मी मातेचे दर्शन घेत सदर रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांच्या प्रचारार्थ आयोजित सदर भव्य दिव्य अशा रॅलीमध्ये महाविकास आघाडीचे घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील, माजी नगरसेवक मनोज सिंग, आम आदमी पार्टी अशा इतर अनेक घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते तथा जनसामान्य, विशेषतः मुस्लिम धर्मीय समाजातील अनेक महिला तसेच जनसामान्य हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. लादीनाका बोवापाडा गायत्री मेडिकल येथून सुरुवात झालेल्या सदर भव्य दिव्य अशा महाप्रचार रॅली गुडलक चौक, खुंटवली, नवीन भेंडीपाडा, घाडगेनगर, गावदेव मंदिर, चिंचपाडा, कोहोसगाव, बांद्रापाडा अशा व इतर अनेक ठिकाणी सदर महारॅलीचे जोरदार स्वागत करण्यात आले. महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांच्या समर्थनार्थ भव्य दिव्य अशा महारॅलीला हजारोंच्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभाग दाखवीत उसळलेला जनसागर हाच माझ्या विजयाची नांदी असल्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांनी प्रतिक्रिया देताना स्पष्ट केले. तसेच जनता ही गद्दारांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तसेच महाविकास आघाडीच्या समर्थनार्थ हजारोंच्या संख्येने उसळलेला सदर जनसमुदाय महायुती सरकारच्या भ्रष्ट कारभाराविरोधात नागरिकांच्या मनातील आकस, द्वेष तसेच संतापाची लाट असून परिवर्तन हे होणारच असा आशावाद देखील महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times news.
आहे की अंबरनाथ मतदारसंघातील सर्व जनता उत्स्फूर्ततेने रस्त्यावर उतरलेली आहे आणि हा संकेत जो आहे हा विजयाचा संकेत आहे. विरोधकांनी समजून जावे की काय चाललंय आणि काय नाही.